चला तर कोणाकोणाला आवडेल आमच्या शेताची सफर करायला. बांधा बांधाने जायचं, रस्ता नाही मोठा, अगदी इकडच्या बांधावरून तिकडं. चला, मी चालले आमच्या शेतात. कोणाला आवडतं हिरवंगार शेत पाहायला? आणि आमच्या शेजारी फुलांची शेती पण आहे, नारळाच्या झाडं पण आहेत, चांगली छान बाग आहेत. तर निसर्ग पाहायला कोणाला आवडत नाही आणि कोणाला आवडत असेल त्यांनी खरंच चला आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आमच्या वावरामध्ये काय काय आहे आणि आपण चाललो आहे आता वावरात फिरायला. फिरायला नाही, कामं भरपूर असतात, काम करायला चालले मी. माझी कसुरी मेथी काही उपटली, वाळायला घातली आणि अजून काही उपटायची आहे, तर ती उपटण्यासाठी मी चाललेली आहे. आणि चला, मस्त झाडाला पपया बिपया पिकलेल्या असतात, आपण पाहू काय काय सापडतंय. केळीचा घड पण आपला पिकायला झालाय. तर चला माझ्याबरोबर सगळ्यांनी. नमस्कार, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी काल तुरी भिजवल्या आणि त्या आज वाळायला घातल्यात. तर आमच्या शिवला ईद राहायला तर इतकं आवडतं ना, दळण असो किंवा तुरी असो, काही बाहेर वाळायला घातलं ना, त्यात तो जाऊन बसणार आणि ते पांगवणारच. तर आता ना दुपार झालेली आहे आणि मी त्याला पहिलं वाळ्या घातल्यात आणि आता थोडासा हात देते, हात म्हणजे पांगवते. आणि चला आमचं शेताकडं. तर चला, कोणाकोणाला आवडतंय त्यांनी आलेत ना, तर बघा हे हिरवंगार झाडं आणि कांद्याचं गोट, म्हणजे त्यातून कांद्याचे बी येतात, त्याची फुलं येते, कांद्याची फुलं. हे आमचे मुंजाबा महाराज, आमची मोठी विहीर. तर बांधा बांधानीच जायला लागतं आणि गाडीवर गेलं तर लांबून रस्ता आहे आणि मधून गेलं तर असं पायवाट आहे आमची. तर खरंच अशी पायवाटणी पायबे घसरला, हे झालं, पाणी दिल्यावरती भीतीच वाटते, पण चाललंय. चला बघा आमच्या शेजारणीची फुलाची शेती पण खूप छान वाटतं बरं का, आलं की असं मन प्रसन्न होतं. पण काय आहे ना, आज रविवार असल्यामुळं आमच्याकडं बाजारचा दिवस असतो, लोहगावचा बाजार जवळ आहे. तर कालच त्यांनी काही आज काही अशी सगळी फुलं तोडली बिजलीची, नाहीतर इतकी पांढरी पांढरी असं मस्त शेत वाटतं ना, खूप खूप छान वाटतं. तर बघा पाहायला किती मस्त वाटतं आणि दिवस तसं जातच आलाय. बघा 4 वाजलेत. तर कसे फुलं आहेत मस्त, तरी त्यांनी तोडली, काल बाजार होता ना तर तोडलेली आहेत. तर एवढी आहेत पाठीमागं राहिलेली, काही बियाला ठेवलेत. तर छान आहेत फुलं, मन कसं प्रसन्न वाटतं. तर चला,
अगं उरकलं का नाही?
तर माझी फुलावाली शेजारीण आहे ना मैत्रीण, तर ती भाजी उपटते आणि ती जी आळूची पानं असतात तर ती आळूची पानं कापते. काल फुलं तोडले सकाळी आणि आता आळूची पानं कापतात ताजी ताजी आळू न्यायला विकायला. आणि आज रविवारचा बाजार आहे आमचा तिकडचा. तर चला, जाता येता शेजाऱ्यांसंग बोलावा, आपले दोन शब्द त्यांना सांगावेत, त्यांचे दोन आपण ऐकावेत, बरं वाटतं कुठंतरी असं हृदय मोकळं होतं आणि बोलतं राहावं माणसाने. तर चला आता वावरात आलं ना की मग या टोकापासून त्या टोकापर्यंत गेलं तर बरं वाटतं. आता बघा आमची बाजरी अजून काही दिसत नाही, मी चालले त्यातून मधूनच. तर उगवली आहे पण आता होईल हळूहळू मोठी, मग नंतर त्याला आधी औषध मारावं लागन, कारण इतकं गवत उगवलं आहे ना त्यात. आणि नंतर मग खुरपणी. तर चला आता मी चालले पपया पात, सापडते का एखादी, गावली तर गावली, कारण माझ्याबरोबर आली तनू आणि पोरी आल्या ना बरोबर की मग त्यांना आशा असते की काहीतरी मिळणार. चिक्कू, पपई, डाळिंब आहे, संत्रा आहे, ते आपलं मोसंबी आहे, मोसंबी, बोरं आहेत. बघू आता काय सापडतंय ते. तर चला.
वावरात आल्यावर रिकामं जात नाही, काही ना काही मिळतच. झाडाला पिकलेली पपई खायला पण भरपूर गोड लागते.
तर चला, आल्या सरशी आपल्याला एक पपई सापडली आणि आता बघूया केळी पिकली कापली.
लवकरच पिकणार आहे आता हे. कुणीतरी कच्चच तोडलंय बघ. आणि केळीच्या झाडाचं आहे ना, केळीचं आहे ना असं झाडाचं म्हणजे केळ तोडायचं नसतं. इथलं एक तोडलंय, इथलं एक तोडलंय. जसं आईच्या कडेवरलं मूल कसं माणूस तोडतं असं तरा असते ते. ज्या टायमाला आपण गड कापेन तेव्हाच त्याची फणी काढायची असते, केळ तोडायचं नसतं मध्येच. मग कोणीतरी कार्यक्रम केलाय.
आता एवढ्या 8 ते 15 दिवसात ही केळी पिकायला सुरुवात होईल. आठवड्यातच होणार. 8 दिवस तिला लय जपायला पाहिजे. वजनाने आहे ना, ह्या डेंग्यांना सुद्धा एखाद्या वेळेस ती साथ देणार नाही, पडन, कारण भरपूर जड आहे घड.
आणि आता चला सीताफळाच्या बागात बघू कसं काय आहे सीताफळाचं. आता त्याला लय ताण दिला ना, पाऊस पडल्यापासून पाणी नाही दिलेलं, त्याच्यामुळं चांगलंच ते तानावरती आहे. मग आता सगळा पाला गळून गेला आहे. आता त्याला पाणी द्यायला पाहिजे. त्यात एक चिक्कूचं झाड आहे, एक लिंबाचं झाड आहे, एक डाळिंबाचं आहे, अंजीर आहे, पण ना त्याला पाणीच दिलं नाही या पोराने. एक याचं पेरूचं पण आहे. पाणी न दिल्यामुळं फार झाडं हे झाल्यात. आता उन्हाळ्यात ह्या दिवसात पाणी दिलं ना मग चांगली वात्यान.
लय मासाळू शेंगा.
तर बघा कशी पानगळ झाली आहे सगळी. शेवगा आहे, बघू आता काय काय सापडतंय. मी ना आता थोड्या शेवग्याच्या शेंगा काढते. तनूला वात्यान काय आणि मला वात्यान काय. आमची तनू आली आज, आज रविवार सुट्टी ना, तर ती पण आली माझ्याबरोबर शेतात. पोरांना माहिती आहे काहीतरी खायला मिळतं, छान असतं इथं, झाडाचं ताजं ताजं खायला भेटतं. आणि इथं ना आमचं बेंड आहे पाण्याचं, तर त्याला नळ काढला होता. त्या नळामध्ये बघा कोणी खुटी ठोकून ठेवली आणि त्या खुटीतून थोडीशी पिचकारी चालली आहे पाण्याची. त्यातून काय आता पाणी येत नाही किंवा काय नाही. आता ते थाळी काढून त्याची खुटी काढावं लागन. कोणीतरी पार पॅक करून टाकले. आता झाडांना पाणी द्यायच्या टायमाला ते खोलून टाकता येईल. तर बघू आता चिक्कूला आणि लिंबाला म्हणलं पाणी देता येते का बघावं, पण एवढीशा दारावरती काय त्या झाडांना पाणी जायचं आहे. त्यापेक्षा आता उद्या भरणं भरताना ना अक्षयला सांगन की बागाला पण पाणी दे.
बागाला पाणी नाही पण
<clears throat> मग नाही जमायचं तरी पण मी ना पानं बिणं बाजूला सारून ठेवल्यात, पाट केलाय, पण नाही व्हायचं, जाऊ दे. मी आता ना शेवग्याच्या शेंगा काढते आणि जाते.
अय्यो.
त्या फांदीला लय मग ते मोडून केव्हा काय ना फांदे.
बघ काय करायचं. अगं पण ते झाड आहे आजी तिथं.
हो पण शेंगा
आजी त्याला तीनच आहे, दोनच त्याला.
एक नाही या फांदीला आहे का?
हा.
आल्या का?
हम्म.
कसले शेंगा आहेत बघ.
आम्हाला पण द्या आजी.
अरे एवढ्याच लय होत्या ना आपल्याला.
आणि इथं ना मोर असतात. मोरांचा आवाज ऐकला का बघा कसे ओरडतात. मोर इथं येतात अगदी कोणी नसल्यावर आणि माणूस आलं की पळून जातात अडचणीत असे झाडात.
आणि मला लय नेऊन ठेवायला आवडत नाही. जेवढ्या लागतात ना तेवढ्याच द्यायच्या.
तर चला शेवग्याच्या शेंगा घेतल्या, एवढ्या भेटल्यात.
तर किती होत्या ना बघ बरं.
पपई भेटली एक.
दोन तीन कालवण होत्या.
आणि आता त्या काल परवाच नेल त्या डफळीच्या शेंगा, त्या काय नेत नाही.
नको घेऊ ते बिया.
लय शेंगा आहेत अगं. पण आता काय करणार एवढ्याच तरी.
जाऊन ते तू 2-4 दिवसांनी आली परत फेरी मारायला तर आणून द्यायची.
नको, मस्त झाले एवढ्याच. चला. सीताफळाच्या बागेला आता पाणी दिलं ना मग चांगला भर धरतं आणि लवकर सीताफळ येतात. आता त्याला पाणी सोडायला लागेल. सगळी पानगळ झाली आणि ही पानं काही वायाला जात नाही, याचं खत होतं तयार. त्यामुळं ते पानं काय उचलायचं नाही काय नाही. आता सीताफळाला पाणी द्यायचं. असे असे डांब डवचे काय झाले काय कळना यांना.
चला आता गायसाठी मी गवत काढते. कडवाळ आणि ते गवत आहे दुसरं ते कापिते. कधी वावरात आलं ना तर जनावरांना लय आशा लागते घरी गेलं की काहीतरी मला खायला आणलं असन. जसं गावाला गेल्यावर लहान मुलांना घरात आशा लागते मला काहीतरी खायला येणार, तसंच अगदी जनावरांचं असतं. नुसतं डोकं डोकं पाहतात बघा दावणीला. तर आता मी घेते गवत आणि आमचा मोत्या तर कायम संगच असतो आमच्या, त्याचा काही वादच नाही. तर बघा चला.
गवात कापल्यानंतर आपण त्या दिवशी कसुरी मेथी काढून ठेवली होती, तर ती गोळा करायची, ती गोळा करून ठेवते. आणि का अजून एका वाफ्यात राहिली ती उपटते. आता गोठाच्या वाफ्यामध्ये आहे ती मेथी काढून घेते. आता एवढा वाफा मी खुरपल्याशिवाय काय घरी जातच नाही, तर आता तेवढा वाफा खुरपायचा आणि मगच जायचं. या गोटामध्ये सुद्धा टाकून ठेवली, कारण गोटाचं अर्धा सारा लावला आणि अर्धा सारा
आजी, मेथीची वाटी का उपट तिकडे लावती?
अगं त्याला शेंगा आल्या आता, बी करायचे आपल्याला.
एक लंबोळ की असे हे ठेवलेले त्यात टाकले.
बी.
आता ती काढते.
हा, ही कसुरी मेथी आपले ती बाजारात मिळते ती मेथी नाही,
मग
ही कसुरी मेथी आहे.
तिकड लावलेली ती ना.
हा, आणि ती ना थंडीच्या दिवसात येते.
हा. ही फुलं कशाची?
हे ना अगं हे गोठे, हे कांद लावायचं आधी अर्धालं, मग त्याला फुलं येतात. ते म्हणजे कांद्याचं बी, कांद्याची फुलं, त्याला गोठ म्हणतात आपल्याकडे.
हं,
मग ह्याला आता बी येणार, याच्यात काळं काळं बी निघणार आणि मग ते कांद्याचं बी टाकायचं. मग त्याला बारीक बारीक असं रोपं आले की ती दुसरीकडं लावायची असतात.
हं, हं.
हे बघ सगळं बियावर आल्यात शेंगा. आता याचं बी धरायचं या मेथीचं. कस
कोथिंबीर केवढी मोठी झाली का आपली?
हा ना, कोथिंबीर उपटाय वाचून गेली ना बाई.
नाही नाही, फार कमरेपर्यंत लागते.
उपट उपट तुम्हाला न्यायला. बघ ते तर चांगली चांगली उपट, जिथे हिरवीगार आहे ना तिथली उपट. आणि ना तुझ्या मम्मीला म्हणा वाळवून ठेव निवडून, उन्हाळ्यात कधी कधी नसती मग ती घालायची वाळलेली. तुझी आजी ठेवते ना करून?
हा.
हा, मग तशी करून ठेवायची, कधी नसल्या टायमाला उपयोगी येते.
हम्म.
लय वाढली ना.
हम्म.
अगं बाई, तू तर दिसना त्या कोथमिरीत. हा, चांगली हिरवी हिरवी उपट आणि पानं पानं घ्यायची. आणि फुलं आलेल्या कोथिंबिरीला उलट वास असतो बघ चांगला. कवळ्या कोथिंबिरीपेक्षा फुलं आलेली कोथिंबीर चांगली. चांगली चांगली उपटन मस्त निवडून ठेव मम्मीला म्हणाव.
हम्म.
हा, टमाट्याची झाडं बांधली नाही काय नाही, सगळी जागेवरच आहे. काय वावरात आलं तर सगळं देण राहतं, नाही तर ना काय नाही.
लक्ष द्यायला लागत बाई. आता गोट मग चांगलं आलंय, पांढरं दग दिसत आहे नुसतं. पण आता हे कुत्र्या मांजरांनी त्याच्यात लोळलं नाही मग येईन बाया, नाही तर कुत्र्यांनी जर लोळावलं तर ते गोट ना सगळं पडन. लसणाला खादं टाकायला लागन, त्याला शेणखत टाकलं तसं पहिलं थोडंसं, परत टाकलं नाही. यंदा लसूण नाही एवढा खास.
चला आता गवताचं वजं बांधलंय, शेवग्याच्या शेंगा पपई घेतली, थोडंसं कांदं उपटल्यात आणि मेथीची भाजी ती काढून टाकली तिथं वाळायला. आणि आता आम्ही निघालो घरी. तर आता दिवस जात आलाय, आता चाललो आम्ही घरी. आणि बांधा बांधाने जायचं. एकतर आमच्याकडं सुटली वाघाची बिया आणि मग जरा यारवाळेच गेलेलं बरं. थोडासा दिवस आहे, म्हटलं चला घरी आता. तर बघा आमचं शेत कसं आहे सांगा बरं. आमच्याकडं आमच्या शेतामध्ये कसा हिरवा भाजीपाला आहे थोडा थोडा आपला घरगुती, आणि आजूबाजूला पण चांगला हिरवा परिसर आहे. तर कोणा कोणाला आवडलं आमचं शेत, आमच्या शेताकडलं वातावरण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते आणि त्याला एका व्हिडिओला 3 GB net जातं, म्हणून व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करत चला. आणि मावशीचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच नक्कीच फॉलो करा.
होतं.
तर आम्ही घरी जात असताना आमच्या धाकट्या जाऊबाई पण गव्हाला पाणी भरत होत्या, तर ती पण आमच्याबरोबर निघाली.
त्याने 10 10,000चं कोणतं झालं. एका दरवाजाने.
चला आम्ही चाललो घरी आता, कारण घरी जाऊन धार काढायची आणि चहा पाणी करायचं आणि मग स्वयंपाकाला लागायचं.
तरी मी म्हणते हा बूट कुणाचा आहे काय दारात बघते.
तर आता वाजलेत 6:30 आणि आपण चाललोय घरी.
सोन्याची तुमची ते न्या की कापून घे. हा चांगला वाटा येणार आणा, न्या की कापून.
तर कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की सांगा.
आता तुम्ही नेता, आम्ही त्याला काय म्हणतो तुम्हाला. चांगलं भुईमुग हे बाजरी टाकली बरं का त्या बाबांनी. जाऊ दे.